नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचे माझ्या housewife Jyoti या यूट्यूब चॅनलमध्ये. आजची आपली रेसिपी आहे सुकी कारल्याची भाजी. माझ्या या अशा पद्धतीने तुम्ही एकदा ही भाजी नक्की बनवा, अजिबात कडू ही भाजी होत नाही. चला तर मग आता रेसिपीला सुरुवात करूया. इथं मी पाव किलो कारले हे स्वच्छ धुवून घेतलेले आहे आणि त्याचे छोटे छोटे असे तुकडे करून घेतलेले आहे, म्हणजे अगदी पातळ हे कारले मी कट करून घेतलेले आहे. आता यावरती आपल्याला मीठ घालून दहा ते पंधरा मिनिटं हे असंच ठेवून द्यायचं आहे. तोपर्यंत आपण फोडणीची तयारी करून घेऊ. इथं मी दोन मीडियम साईजचे कांदे कट केलेले आहे, दहा बारा हिरवी मिरची घेतलेली आहे, पाच सहा लसणाच्या पाकळ्या, थोडीशी कोथिंबीर आणि अर्धी वाटी मी इथं तीळ घेतलेला आहे. तीळऐवजी तुम्ही शेंगदाणे घेतले तरी देखील चालते. आता अगोदर आपल्याला तीळ ही भाजून घ्यायची आहे. त्यानंतर मिरचीसुद्धा आपल्याला भाजून घ्यायची आहे, म्हणजे मिरचीचा आपल्याला ठेचा बनवायचा आहे. आता आपण मिरचीचा ठेचा बनवूया. त्या अगोदर आपण तीळ हे खलबत्त्यामध्ये कुटून घेऊयात, म्हणजे याचा आब जाडसर असं आपल्याला कूट बनवायचं आहे. जास्त बारीक असं हे आपल्याला कुटायचं नाही, थोडंसं जाडसरच आपल्याला हे तिळाचं कूट बनवायचं आहे. त्यानंतर लसूणसुद्धा ठेचून घेऊयात आणि मिरचीचासुद्धा ठेचा बनवून घ्यायचा आहे. आता दहा ते पंधरा मिनिट झालेले आहे. तुम्ही बघू शकता कारल्याला मस्त असं पाणी सुटलेलं आहे. आता या मिठामध्येच हे आपल्याला व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे आणि त्यानंतर आता आपल्याला यातील सर्व पाणी हे काढून घ्यायचं आहे. आता घट्ट असं हातामध्ये आपल्याला हे यामधलं पाणी काढून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता आता पूर्ण पाणी काढून झालेलं आहे. आता यामध्ये आपल्याला पाणी घालून हे कारलं स्वच्छ असं धुवून घ्यायचं आहे. इथं मी दोन वेळा हे कारलं धुवून घेते. आता यातील आपल्याला सर्व पाणी हे काढून घ्यायचं आहे. घट्ट असं दाबून हाताने आपल्याला यातील पाणी पूर्ण हे काढून घ्यायचं आहे. आता परत एकदा मी हे कारलं धुवून घेते. आता अशा पद्धतीने हे कारलं धुवून घेतल्याने अजिबात हे का कारलं कडू होत नाही. आता व्यवस्थित असं हाताने दाबून आपल्याला यातील सर्व पाणी हे काढून घ्यायचं आहे. आता आपल्याला तेलामध्ये अगोदर कारलं हे परतून घ्यायचं आहे. त्यासाठी मी अगोदर कढई गरम करायला ठेवलेली होती, त्यामध्ये आता आपल्याला कारलं घालायचं आहे आणि यातील पूर्ण पाणी हे सुकेपर्यंत आपल्याला हे तसंच कढईमध्ये परतून घ्यायचं आहे, तेल न टाकता. थोडंसं दोन ते तीन मिनिट आपल्याला हे असंच परतून घ्यायचं आहे.
पूर्ण यामधील पाणी हे सुकून जाईपर्यंत आपल्याला हे असं परतून घ्यायचं आहे. आता पूर्ण पाणी हे सुकलेलं आहे. दोन ते तीन मिनिट झालेले आहे. आता यामध्ये आपल्याला दोन ते तीन चम्मच तेल घालायचं आहे आणि आता या तेलामध्ये आपल्याला हे व्यवस्थित असं कारलं परतून घ्यायचं आहे. मंद आचेवरती आता आपल्याला हे कारलं परतून घ्यायचं आहे. अगदी पाच ते दहा मिनिट आपल्याला हे कारलं परतून घ्यायचं आहे. मध्ये मध्ये आपल्याला हे असं हलवून घ्यायचं आहे. व्यवस्थित हे आपल्याला परतून घ्यायचं आहे. अगदी पाच ते दहा मिनिट झालेले आहे. तुम्ही बघू शकता खूप मस्त असं आपलं कारलं शिजलेलं आहे. आता हे आपण काढून घेऊयात. आता याच कढईमध्ये आपण फोडणी देऊया. त्यासाठी मी कढईमध्ये पाच ते सहा चम्मच तेल घातलं. त्यामध्ये जिरं घालायचं, मोहरी घालायची आणि कट केलेला कांदा घालायचा. कांदा थोडासा नरम होईपर्यंत परतून घ्यायचा. नंतर त्यामध्ये आपण जे ल जो लसण ठेचून घेतलेला आहे तो लसण घालायचा आणि आता व्यवस्थित त्याला लालसर रंग येईपर्यंत परतून घ्यायचा. त्यानंतर यामध्ये हिरव्या मिरचीचा ठेचा घालायचा, अर्धा चम्मच हळद घालायची, व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं. आता यामध्ये कारलं घालायचं आहे, वरतून कोथिंबीर घालायची आहे आणि चवीनुसार मीठ घालायचं आहे. आता व्यवस्थित असं हे अगोदर आपल्याला परतून घ्यायचं आहे. आता यामध्ये आपण जे तीळ कुटून घेतलेली आहे जाडसर ते घालायची आहे आणि हे सुद्धा मिक्स करून घ्यायचं आहे. आणि दोन ते तीन मिनिट आता आपल्याला हे मंद आचेवरती असं परतून घ्यायचं आहे. अगदी दोन ते तीन मिनिटानंतर तुम्ही बघू शकता खूप मस्त अशी आपली सुकी कारल्याची भाजी तयार झालेली आहे. ही भाजी खायला खूप छान लागते आणि अजिबात कडू ही भाजी होत नाही. तुम्हाला माझी आजची ही रेसिपी कशी वाटली मला कमेंट करून नक्की सांगा. माझ्या चॅनलवरती जर तुम्ही नवीन असाल तर माझ्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.